Hi, hello everyone, welcome back to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. सो मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो की आहे स्पेशल नाही, बट आम्ही काल की नाही D-martच्या शॉपिंगला गेलो होतो. तर D-martच्या शॉपिंगमध्ये आम्ही काल काय काय किराणा घेतला, काय काय भरलं, आम्ही काय काय सामान घेतलं आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि किती किमतीला आम्हाला ते पडलं आणि ते D-mart स्वस्त आहे का महाग आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करते मी काय काय काल शॉपिंग केली. तर D-martच्या शॉपिंगमध्ये ना आम्ही सगळ्यात आधी भरले ते आम्ही कडधान्य. आता पावसाळ्यात आम्ही पालेभाज्या जास्त खात नाही, सो आम्ही कडधान्य घेतले. कडधान्यांमध्ये आम्ही हे वाल घेतले, अर्धा किलो वाल. ते आम्हाला 115 रुपये अर्धा किलो पडले. D-martची प्राईस कमी होती, आम्ही त्या किमतीने घेतले. त्यानंतर मी मसूर घेतले आहे, ही उडदाची डाळ घेतली आहे आणि हा राजमा घेतलेला आहे. राजमा फर्स्ट टाईम आम्ही ट्राय करणार आहे, त्यामुळे अर्धा किलो घेतला. बघू कसा होतो. राजमा मी अर्धा किलो 97ला घेतला होता. आणि त्यानंतर हे हिरवे वाटाणे आहेत, ते आम्हाला 123 रुपये किलो पडले होते. आणि मसूर आम्ही 1 किलो घेतलं होतं. माझ्या मिस्टरांना आणि मुलीला मसूरची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी मसूर 1 किलो आणते. आणि इथे हरभरे घेतले होते आम्ही. हरभरे 64 रुपये हाफ kg. आणि अजून हे आम्ही सुट्टे सफेद वाटाणे घेतले होते. सफेद वाटाणे आम्ही वाटाण्याची उसळसुद्धा करतो आणि पाणीपुरी बनवायला जास्त आम्हाला हे गरजेचे पडतात, त्यामुळे आम्ही बाजारातून भिजलेले न आणता आम्ही असेच आणून ठेवतो. म्हणजे कधीही गरज लागली तेव्हा आपण भिजत घालून भाजी किंवा पाणीपुरी बनवू शकतो. आणि हे अर्धा किलो शेंगदाणे जे आम्हाला भाजीला लागतातच लागतात, त्यामुळे मी हे सुद्धा आणले. हे कधी D-martमध्ये पॅकेजिंगमध्ये घेऊ नका, कारण ते खूपच कॉस्टली असतात. असे सुट्टे जे असतात ना, सुट्टे जे जे माल असतो ना सुट्टा D-martमध्ये, तो तुम्ही घ्या. ह्याच्या अगोदर आम्ही काय करायचो, पूर्ण ना अशा प्रकारे पॅकिंग असतं ना तेच आम्ही सगळं घेऊन यायचो. बट नंतरला माहीत पडलं का हे थोडं कॉस्टली असतं, कारण हे पॅकिंग असतं आणि सुट्टा माल जो असतो तो स्वस्त असतो. त्यामुळे आम्ही जो जो माल सुट्टा होतो तो आम्ही असा घेऊन आलो आणि जे जे नव्हतं ते आम्ही पॅकेजिंग घेऊन आलो. आणि त्यानंतर हा अर्धा किलो साबुदाणा, कधी खिचडी बनवून खायला तर कधी साबुदाणे वडे करून खायला.
आणि त्यानंतर हे मूग आहेत. हे याचे मुगाचे ना डोसे, म्हणजे त्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण वगैरे टाकून ना मुगाचे डोसे खूप छान लागतात आणि प्रोटीनसुद्धा खूप असते ह्यामध्ये. सकाळी ब्रेकफास्टला किंवा मुलांना आपण टिफिनला वगैरे देऊ शकतो. माझ्या मुलीला ह्याचे डोसे खूप आवडतात, म्हणून मी हे मूग 1 किलो घेतलेले आहेत. मुगाची सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते, नक्की ट्राय करा. त्यानंतर हे pink salt, rock salt, sorry rock salt आम्ही यूज करतो. पिंक सॉल्ट, रॉक सॉल्ट, सेंदा नमक म्हणतात त्याला. ते आम्ही 3 पॅकेट घेतलेले आहे. आम्हाला महिन्याभरात 3 पॅकेट, महिना दीड महिना आम्हाला हे 3 पॅकेट लागतात. सो आम्ही हे घेतलेलं आहे. हे पॅकेट यावर लिहिलेलं आहे 78 1 kg, but आम्हाला हे ऑलमोस्ट 70 रुपीज 1 kg पडलं. हेल्थसाठी ओके आहे, सो आम्ही हेच घेतो. आणि then हे मुलीसाठी घेतलं होतं पेन्सिल. तिला आम्ही नेलं नव्हतं, कारण तिला आम्ही आधी शाळेत सोडलं आणि मग आम्ही D-martला गेलो. तिला आम्ही सांगितलंसुद्धा नाही, त्यामुळे मी आज हे अनबॉक्सिंग करते. तर तिच्यासाठी आम्ही हे पेन्सिल्स घेतल्या आणि हे टूथब्रश देखील आम्ही D-martमधून घेतले. त्यानंतर हे गोवर्धन घी 200 ml घेतलेलं आहे. हे आम्हाला 199ला पडलं, जसं किराणा दुकानात भेटतं त्याच प्राईजला भेटलं. आणि हे सनफ्लॉवर सीड्स आहेत, जे की मला खूप आवडतात म्हणून मी घेऊन येते. सनफ्लॉवर सीड्स हे 100 ग्रॅम 70 रुपयाला आहे. खूप छान असतं हे, हेल्दी असतं आपल्यासाठी. सो मी घेऊन आली. Then सिद्धिविनायकचं हे आंब्याचं लोणचं हे एक आणलं आहे आम्ही, आणि एक मिक्स लोणचं म्हणून, मिश्र लोणचं म्हणून असतं, ते सुद्धा आणलं आहे. सो आम्ही ते खायला काढलं आहे आणि नंतर नेक्स्ट टाईमसाठी ठेवलं आहे. आणि हे आम्हाला 70 रुपीजला I think 200 ग्राम आहे, 70 रुपीजला 200 ग्राम आहे. आणि मिक्स लोणचंसुद्धा तेवढ्यालाच पडलं. खूप छान आहे सिद्धिविनायक लोणचं, ट्राय करून बघा. रामबंधूनंतर कोणता ब्रँड आहे लोणच्याचा चांगला, तो सिद्धिविनायक आहे. प्रवीणचं लोणचं एवढं काही खास लागत नाही, ते आधी चांगलं लागतं, नंतरला ते आंबट लागायला लागतं. आणि प्रेफर करा की एवढीच बरणी आणा, जास्त मोठी आणत जाऊ नका, नाही तर ती टेस्ट नंतर चेंज होते. त्यानंतरला हे हार्पिक टॉयलेट क्लीनर, Then आम्ही हे घेतलं होतं जस्ट पाणी वगैरे जेवताना पाणी पिण्यासाठी. काचेचं नाही आहे, प्लॅस्टिकचं आहे, बट ओके. 79ला भेटलं होतं आम्हाला, घेतलं हौशीने. त्यानंतर हे खजूर घेतले आहेत. मला खजूर प्रचंड आवडतात, मला माझ्या मुलीला. सो मी हे खजूर घेतले आणि खजूर स्त्रियांनी खाल्लेच पाहिजे, कदाचित कदाचित नाही, खाल्लेच पाहिजे शुअरली. सो हे ह्याच्यात 315 प्राईज आहे अर्धा किलोची, बट आम्हाला हे 270ला आम्हाला हे खजूर पडले आणि शिवाय क्वालिटी देखील चांगली आहे, त्यामुळे आम्ही हे घेतले. आणि खूप चांगले असतात, हेल्दी असतात. स्त्रियांनी मुलींनी खाल्लं, सगळ्यांनीच खाल्लं पाहिजे. 2 ते 3 दिवसाला खजूर आणि 2 ते 3 बदाम. त्यानंतर हे ऑइल पेस्टल कलर आहे, हे सुद्धा मी मुलीसाठी घेतले होते, बट तिला अजून दाखवलं नाही, कारण तिला माहीत पडलं आम्ही तिच्या मागे D-martला गेलो होतो तर ती खूप घर डोक्यावर घेईल, त्यामुळे मी तिला अजून सांगितलं नाही. नेक्स्ट टाईम तिला जेव्हा नेऊ D-martला तेव्हा मी तिला सांगेन की आम्ही हे हे घेतलं आहे तुझ्यासाठी. खूप छान आहेत हे ऑइल पेस्टल कलर. तिचं भरपूर दिवसापासून चाललं होतं, मम्मा मला हे कलर घेऊन दे, घेऊन दे. सो आम्ही घेतलं तिच्यासाठी. 100 रुपयाला कलर आहेत हे आणि शेड भरपूर आहेत, तो कदाचित तो 25 शेड्स आहेत. तर तुमच्या मुला मुलीला देखील ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना अशी किट घेऊन द्या, ते खूपच एन्जॉय करतील. अभ्यासासोबत असं ड्रॉइंग वगैरे करणंसुद्धा चांगलंच आहे मुलांसाठी. अभ्यास अभ्यास देऊनसुद्धा स्ट्रेस नको डोक्याला. त्यानंतर हे टूथब्रश तिच्यासाठी घेतले होते आम्ही मुलीसाठी. हे सुद्धा छान आहेत, सॉफ्ट आहेत हे ब्रश. हे कितीला? हे 60 रुपीजला आहे, थ्री ब्रशेस 60 रुपीजला. आणि हे आम्हाला घेतले होते ओरल बीचे सेन्सिटिव्ह जम्प्स. हे ऑलमोस्ट 160 रुपीज आहे त्याच्यावर प्राईस, बट आम्हाला 120ला हे 3 ब्रशेस भेटले आम्हाला, नो 4 ब्रशेस भेटले. 1 आम्ही यूज करायला काढलं देखील, आता 3 ब्रशेस आहेत. 120ला आम्हाला 4 ब्रशेस पडले. आणि त्यात हा सगळ्या मुलीसाठी खाऊ आहे. काही खाऊ आम्ही खाऊन टाकला रात्रीच. तिला सांगितलं झेप्टोवरून ऑर्डर केलं असं सांगितलं आणि रात्रीच खाऊन टाकला आम्ही खाऊ, बॉर्बॉन आणि मंच. त्यानंतर ना हा पहिल्यांदा ट्राय करणार आहे मी कॅशू कुकीज, बघू कसे लागतात. चांगलं आहे, ओके आहे, अजून ट्राय नाही केलं आहे मी, बट हे 120 रुपीजला आहे.
120 रुपीजला आहे हे बिस्किट. बघू कसे लागतात, ट्राय करू. नवीन नवीन काहीतरी असं ट्राय करायला मजा येते. तेच तेच बिस्किट खाऊनसुद्धा बोर होतं. त्यानंतर हे काबुली चणेसुद्धा घेतले होते, हे राहिलं दाखवायचे. हे 117 रुपीजला हाफ kg घेतलं होतं आम्ही. आणि ह्याचीसुद्धा भाजी आम्ही करून खातो. पालेभाजी कमी खातो, त्यामुळे कडधान्य आम्ही जास्त खातो पावसाळ्यात तरी निदान. आणि त्यानंतर हे ॲप्रल घेतलं होतं किचनमध्ये घालायला वगैरे, म्हणजे कधी आपण नवीन कपडे घातले, चांगले कपडे घातले, सो असं वेअर करून आणि आपल्या जेवण बनवायला, म्हणजे जेणेकरून हळदीचे डाग, मसाल्याचे डाग, तेलाचे डाग जे लागतात कपड्यांना पटकन, ते लागू नये म्हणून फर्स्ट टाईम हे ॲप्रल ट्राय करणार आहे. आणि हे सुद्धा 99 रुपीजला आम्हाला भेटलं होतं. असं असा मळखाऊ कलर घेतला होता मी, बघू शकता तुम्ही. 99 रुपीजमध्ये अजून काय भेटेल आपल्याला. सो मी हा कलर घेतला होता, बघू शकता तुम्ही, चांगला आहे फॅब्रिक. हे बघा, हे ॲप्रल घेतलं होतं मी. आणि त्यानंतर हे जी शेवयाची खीर करून खातो आपण, बारीक शेवया असतात त्या, ते घेतलं आहे मी. आम्ही खात नाही जास्त गोड, बट मुलीसाठी घेतलं आहे. त्यानंतर स्वीट अँड स्पायसी सॉस, मुलीने जास्त खाऊ नये म्हणून आम्ही स्वीट अँड स्पायसी घेतलं आहे, कारण गोडवालं जर घेतलं ती खूपच सॉस खाते, त्यामुळे तिने जास्त खाऊ नये म्हणून आम्ही हे स्वीट अँड स्पायसीवालं घेतलं आहे. तुमच्या मुलांना देखील आवडत असेल तर तुम्ही हेच घ्या, ते पण जास्त खाणार नाही. त्यानंतरला हे पॉपकॉर्न सॅशे घेतले आहेत आम्ही, थ्री थ्री नाही नाही फोर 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 घेतले आहेत. हे I think कितीला आहेत, 10 रुपीजला आहेत. हे क्लासिक सॉल्टेड आहे आणि चिली सरप्राईज आहे हे दोन, आणि हे क्लासिक सॉल्टेड, हे सिम्पल आपले असतात ते वाले आहेत आणि यामध्ये मसाला असतो ते वाले आहेत. आणि त्यानंतरला हे एअर फ्रेशनर घेतलेलं आहे, जास्मिन फ्लेवरचं एअर फ्रेशनर.
हे आम्हाला 70 रुपीजला पडलं D-mart प्राईजमध्ये. जास्मिन फ्लेवरचं आहे. अशा प्रकारे असतं. हे तुम्ही कुठेही हँगिंग करू शकता, बेडरूममध्ये, बाथरूममध्ये, हॉलमध्ये. म्हणजे तुम्हाला वाटत असेल आता पावसाळ्यात कसं कुबट वास येतो, कचऱ्याचा स्मेल येतो, कसलाही वास येतो, तर तुम्ही हे एअर फ्रेशनर आणू शकता. आम्ही जास्मिन फ्लेवरचं आणलं होतं. त्यामध्ये अजून भरपूर लेमन फ्लेवर, लव्हेंडर फ्लेवर, अजून I think orange flavour and Kapoor flavour पण भेटतं. सो आम्ही जास्मिन फ्लेवर चूज केलं आणि खूप छान आहे. स्मेल देखील अतिउत्तम येतो. त्यानंतर हे हाजमोला खूप छान लागतो, इमलीचा हाजमोला. आम्ही हाजमोला देखील घेतला. हा आम्हाला 70 रुपीजला पडला. लहानपणी खूप खायचो आम्ही. त्यानंतर हे रबर्स घेतले मुलीला शाळेत पोनी बांधून द्यायला. अशा प्रकारे 30-30 रुपीजला ईच आहेत हे. 60 रुपीजला दोन आहेत. त्यानंतर हे हार्पिक टॉयलेट रिमलॉक, फ्लशमध्ये असं अटकवून द्यायचं, ते त्याचं काम करत राहील. हे आम्ही घेतलं 95 रुपीजला. फर्स्ट टाईम घेतलं, ट्राय करू. त्यानंतरला ना हे असे डबे घेतले आम्ही, असे डबे, जेणेकरून हा सगळा किराणा आम्ही घेतो ना, तो किराणा ठेवायला डब्बाच नाही राहत आमच्याकडे. म्हणजे एकतर डाळी असतील, तांदूळ असतील, पीठ असेल, त्याच्यासाठीच डबे आहे. आम्हाला डबे कमी पडत होते, त्यासाठी आम्ही हा डब्बा घेऊन आलेलो आहे. हा 250 रुपीज आहे, 249ला. खूपच चांगलं आहे, भरपूर सामान यामध्ये राहतं. D-martचा आमचं कालचं ऑलमोस्ट अर्धा सामान या डब्यातच राहिलं होतं. 249ला आहे आणि क्वालिटी देखील बेस्ट आहे, बघू शकता तुम्ही. आता सध्या मी यामध्ये डाळी ठेवलेल्या आहेत आणि हा अजून एक डब्बा घेतला होता. सॉरी, खूप हेवी आहे. याच्यात अजून सामान आहे. सो मी ते पहिले सामान शेअर करते, मग तुम्हाला दाखवते. वन्स अगेन हे टाईल्स वगैरे घासायला, टाईल्स, बेसिंग ते घासायला खूपच म्हणजे असं अगदी खारे डाग पाण्याचे पडलेले असतील ना, ते सुद्धा ह्याने निघतं. तुम्ही देखील ट्राय करून बघा.
लेमन फ्लेवरचं आहे हे देखील. आणि बाथरूम अगदी हे झालं असेल, चिकट झालं असेल ना, तर त्याच्यावर देखील हे टाकून आणि 2-3 मिनटं घासलं ना लगेच निघतं. जास्त आपल्याला मेहनत करायची गरज लागत नाही. सो त्यामुळे मी हे देखील कॅरी केलं. आणि वन्स मोर हे वाटाणे, हिरवे वाटाणे, ते देखील मी 1 किलो आणून ठेवते. Then आम्ही ही आयुर्वेदिक सोप घेतली चंद्रिका. 3 घेतल्यावर 2 फ्री होत्या. हे देखील आम्ही फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे, बघू कशी आहे. मला असं नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या वस्तू घ्यायला आवडतं. तेच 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 शॅम्पू, तोच शॅम्पू, तोच तीच साबण वापरायला मला थोडं हे वाटतं, त्यामुळे मी दरवेळेस नवीन नवीन ट्राय करते. आणि खूप छान आहे. भरपूर आयुर्वेद ह्याच्यात आहेत, आयुर्वेदमधले वनस्पती वगैरे. सो त्यामुळे मी हे घेतलं. आणि ही आम्हाला 220ला ह्या 5 साबणी भेटल्या. 220 सॉरी 200ला आम्हाला D-mart प्राईस होती ह्याची 200, 5 साबणी 200ला. सो आम्हाला आरामात ह्या 5 साबणी 2 ते 3 महिने आम्हाला जातात. त्यामुळे आमच्यासाठी जास्त म्हणजे कॉस्टली नाही वाटलं, त्यामुळे आम्ही हे घेतलं. त्यानंतरला ही मसूरची डाळ, ही सुद्धा आम्ही सुट्टी घेतली, कारण सुट्टी स्वस्त होती, पॅकिंगवाली महाग होती, त्यामुळे आम्ही ही सुट्टी घेतली. कधीही जाल तर आधी सुट्टं सामान घ्या, मगच पॅकिंगवाला घ्या. जे सुट्ट्यामध्ये सामान नसेल तेच तुम्ही पॅकिंगमध्ये घ्या, ओके. आणि सत्यमवाले देखील कॉस्टली असतात. सत्यमवाले वाटाणे, सत्यमवाले काळे चणे ते सुद्धा कॉस्टली असतात. सो बघून घ्या. Then हे विम लिक्विड घेतलं आहे. विम लिक्विड आम्हाला 190ला पडलं. 190ला 900 ml, 190ला 900 ml आम्हाला भेटलं. सो त्यामुळे आम्ही लगेचच घेतलं. आणि जवळपास 2 महिने तरी जातच जाते हे एवढं लिक्विड. 20 रुपीजचं नाही परवडत, त्यामुळे आम्ही हेच घेतलं. Then बाकी आम्ही ह्या तेलाच्या पिशव्या घेतल्या आहेत 7 तेलाच्या पिशव्या आम्हाला 1.5 ते 1.75 महिने आरामात जातात. ऑलमोस्ट जर काही फ्राईड केलं तर 1.5 महिने आणि नॉनव्हेज वगैरे केलं तर, आणि जर फ्राईड वगैरे नॉनव्हेज नाही केलं तर 2 महिने आम्हाला 7 पिशव्या लागतात. आम्ही होईल तेवढं <coughs> कमी तेल, कमी मीठ आणि कमी तिखट खायला ट्राय करतो. सो 7 पिशव्या आम्हाला 1.5 महिने ते 2 महिने आरामात जातो. <coughs> सॉरी.
सो हा आहे सेकंड डबा. ह्याला अशा कड्या आहेत आणि हे त्याचं झाकण आहे. हे देखील 249ला आम्हाला भेटलं. खूपच छान आहे. ह्याच्यात तुम्ही पीठ देखील ठेवू शकता, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ. हे बघा, ह्याला असे हँडल कॅरी आहेत असे, म्हणजे जेणेकरून तुमचं सामान असं पडलं तरी झाकण खुलणार नाही आणि सामान पडणार नाही. ह्याला तसे ऑरेंज कलरच्या डब्याला तसे हँडल नाही, बट ह्याला आहे. सो हे देखील तुम्ही घेऊ शकता, बट ह्याच्यात क्वांटिटी थोडी कमी राहते. हे 15 लिटरचं आहे आणि हे थोडं मोठं आहे, 20 लिटरचं आहे. आणि हा देखील चांगला आहे, क्वालिटी देखील उत्तम आहे, छान आहे प्लॅस्टिक. इथे बघू शकता तुम्ही डाळी वगैरे, पीठ वगैरे ठेवू शकता. छान आहे. 249ला आम्हाला भेटला. आणि त्यानंतर बस एवढंच सामान होतं. सो हे सगळं सामान 1 मिनिट तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सो हे सगळं सामान आम्हाला ऑलमोस्ट बघू शकता तुम्ही, एवढा सगळा किराणा. सो ऑलमोस्ट एवढा सगळा किराणा मला 5200 म्हणजेच 5200मध्ये हा सगळा किराणा भेटला आहे. मला वाटलं निदान 7 ते 8 हजार तरी आमचे जातील, बट 5200मध्ये आमचा हा सगळा किराणा झाला आहे. पण आम्ही हा महिन्याचा म्हणून किराणा घेऊन येतो, बट हा आम्हाला 1.5 ते 1.75 महिने इझिली जातो. त्यामुळे ओके आहे, 2 ते 2.5 हजार महिन्याला किराण्याला ठीक आहे. सो छान आहे D-mart. काही गोष्टी स्वस्त असतात, काही गोष्टी महाग असतात, बट ओके आहे. सामान्य माणसांसाठी देखील चांगलं आहे. सो आणि तिथे माल सारखा सारखा नवीन येत राहतो. पुढच्या साईडला आणि मागच्या साईडचा माल व्यवस्थित बघून घ्या. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या चॅनलला सोबतचं बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे पहिल्याचे व्हिडिओ देखील नक्कीच बघा. तोपर्यंत भेटू, बाय बाय.